यानंतर शिवम संदीप आमले, शालेय पोषण मंत्री.
मी.
मी शिवम संदीप आमले ईश्वर साक्ष शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधानाप्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी शिवम संदीप आमले बाल मंत्रिमंडळात विद्यालयाचा पोषण आहार मंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेन. विद्यालयात बंधुभाव व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्य निर्वहन करीन. मी माझ्या शाळेचे नाव राज्यात उंचावेल यासाठी नेहमीच प्रयत्नशील प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय भारत.
बर. हो. बर. ठीक. हो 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 हो.